लय छान झालंय, उत्तम उत्कृष्ट संगीत, म्युझिक, व्हिडिओ असं खूप छान.
<laughs> पुणेकरांचा ऍक्सेंट आलेला आहे. बस आता ते लपून छपून वाला जमाना गेलेला आहे. आता लोक प्रेम करतायत तर खुलेआम करतायत. खऱ्या आयुष्यात अ, होकार होता म्हणून तर खुलेआम इश्क आहे. अ, पण गर्दीमध्ये टिकून राहणं हे अ, याच्यावरती मी तरी विश्वास ठेवते आणि ते प्रत्येकाने ठेवला पाहिजे. स्वतःवरती जर तो विश्वास ठेवला तरच काहीतरी लाईफमध्ये अचीव्ह होईल. आणि अ, म्हणून मी आता जे काही करते, तुम्ही छोट्यातला छोटा, मोठ्यातला मोठा जो काही बिझनेस असेल तो प्रत्येक स्त्रीने करावा अशी माझी पर्सनली इच्छा आहे. कारण की कधीही कोणापुढे हात मागायची वेळ आपल्या कोणावरतीच येऊ नये.
छानपैकी शूट झाले सगळ्या गोष्टी. काय सांगाल, कसा एक्सपिरियन्स आहे या खुलेआम इश्कचा आणि तुमच्या खुलेआम इश्कचा?
तर खुलेआम इश्क हे आमचं एक मराठी Album Song आहे आणि हे तुम्हाला पाहायला मिळेल विन्मय म्युझिक या युट्यूब चॅनलवरती. तर ते गाणं जाऊन पहा. गाणं पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कळेल खुलेआम इश्क हे गाण्याचं असं टायटल काय, ते गाणं ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला कळेल, गाण्याची स्टोरी पाहून कळेल आणि गाण्यातली केमिस्ट्री बघून कळेल.
अ, आणि हे गाणं स्पेशली तुमच्यासाठी करण्यात आलेलं आहे because आता ते लपून छपून वाला जमाना गेलेला आहे. आता लोक प्रेम करतायत तर खुलेआम करतायत. सो हे स्पेशली तुमच्यासाठी असं बोलायला हरकत नाही. सो विन्मय म्युझिक या युट्यूब चॅनलवरती ऑलरेडी आमचं गाणं आलेलं आहे, नक्की जाऊन बघा आणि भरभरून प्रेम द्या.
बरं, गाण्यात अं, असं होतंय की तू विशालला नकार देतेस, <laughs> पण खऱ्या आयुष्यात काय झालेलं?
येस. खऱ्या आयुष्यात अ, होकार होता म्हणून तर खुलेआम इश्क आहे.
रिअल लाईफ स्टोरी आहे गाण्याची, अं, म्हणूनच
येस. ए रिअल लाईफ नाहीये, माझा काही नव्हता.
हा, अरे सॉरी, गाण्यातले थोडस हे टेस्ट होता, म्हणजे गाण्याच्या टायटल वर ना रिअल लाईफ म्हणजे खुलेआम इश्क असं म्हणायचं होतं माझं मत.
येस, हा हा.
तर अं, पहा तुम्ही गाणं, खरंच लय छान झालंय, उत्तम उत्कृष्ट संगीत, म्युझिक, व्हिडिओ असं खूप छान.
<laughs> पुणेकरांचा ऍक्सेंट आलेला आहे बाहेर.
अच्छा.
अं, गाण्यामध्ये टॅटू गोंदवतोयस, खऱ्या आयुष्यात गोंदवायची काय प्रोसेस?
नाही ना, आमच्यात टॅटू गोंधत म्हणजे गोंधनच गोंधवत नाही आमच्यामध्ये, म्हणून मी गोंधळलं नाही आजपर्यंत. नाही तर मला खरं तर आवडतं खूप, नाही तर मी आतापर्यंत माझी पाठण भरून टाकले असते टॅटू.
माझी पण इच्छा आहे टॅटू वगैरे करायची, बट करू शकत नाही कारण की आपण आर्टिस्ट आहोत. सो पुढच्या मूवीजसाठी किंवा कुठल्याही कामांसाठी त्या गोष्टी अडथळा आणतात, त्याच्यामुळे नाही करू शकत.
येस.
बरं, अं, जेव्हा आपण लहान किंवा कॉलेज होतो तेव्हा टॅटू वगैरे त्या- तेवढा ट्रेंड नव्हता, पण वहीच्या मागे अशी नावं लिहायची किंवा ते कॅल्क्युलेशन्स करायची, असं तुम्ही पण केलंय का कधी काही असं?
हो.
मी जास्त करून काय करतो माहिती आहे का, काय माहिती मला त्यावेळेसपासून एक सवय होती की सिग्नेचर करायच्या.
ती तर सगळ्यांनाच असते, रिलेटेबल आहे ती सगळ्यांना.
खूप मी अख्खे ना मागून आहे ना कमीत कमी वीस पंचवीस पानं मागून भरलेले असायचे वहीच्या. मी सिग्नेचर करायचो मराठीतनं, इंग्लिशमधनं. मला काय होतं काय माहिती, भविष्यात देवाला माहिती होतं की मी ऍक्टर बनन, म्हणून मी त्याची प्रॅक्टिस करून घेत होतो देव माझ्याकडनं, असं पण विषय असू शकतो. पण माझ्या खूप नोटबुक वरती हेच होतं सिग्नेचर.
सिग्नेचर करायची ऍक्च्युली सगळ्यांनाच अ, हे असते, सवय असते आणि अ, मी पण करायची. बट हा वीस पंचवीस पानं इतकं नाही, फक्त लास्टचे दोनच पानं बस, त्याच्या पुढे जा, जाऊ शकत नव्हते.
नाही, मी लय
नाहीतर मग मम्मी वगैरे बघेल किंवा कोणीतरी शिक्षक बघतील, मारतील, ओरडतील, ही भीती होती. आणि कॅल्क्युलेशन वगैरे केलेली आहेत ऍक्च्युली वर्गा वर्गामध्ये, स्कूल फ्रेंड्स असतानाच ते सगळं चालायचं, त्याच्यामुळे ते पण केलेलं आहे.
बरं, गाण्याची शूटिंग अशी छानपैकी त्र्यंबकेश्वरला झाली आहे, रोड साईडवर झाली आहे, बाजारात झाली आहे. फॅन्सने किती त्रास दिलाय तुम्हाला आणि
फॅन्स आम्हाला त्रास नाही देत, फॅन्स फक्त आम्हाला प्रेमच देतात.
प्रेम देतात. प्रेम.
आणि शूटच्या वेळेस पण जे पण लोक आले त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला की समजून घेतात आमचे फॅन्स.
हो.
एक फोटो काढला की लगेच जातात, पण त्यांना माहिती की कामात आहेत, जास्त त्रास नको द्यायला.
हा.
म्हणून आमच्या फॅन्सला खरंच आमच्याकडनं खूप खूप प्रेम.
हो.
कितपत गर्दी झालेली, काही थांबावं लागलेलं का शूटिंग, असं काही झालंय का?
नाही नाही, काही काही ठिकाणी आहे ना गर्दी जिथं होती ना, मग तिथं काय कर, तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येकाला जर एक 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 जर फोटो काढून दिला ना ते गप्प बसतात, ते एकाच फोटोवरती खुश होतात. एक फोटो काढल्याच्या नंतर माणूस तुमच्यापाशी का दहा तास थांबल, फोटो काढून निघून जाईल.
हम्म.
मग माझं मत आहे की ते पळून जाण्यापेक्षा पटकन एक फोटो द्या, तो त्याच्या मार्गाला बरा. आणि त्र्यंबकेश्वर हे असं एक ठिकाण होतं की जिथून महाराष्ट्रातनं नाही भारतातनं पण लोक येतात, कारण ते ज्योतिर्लिंगाचा एक भाग आहे.
हो.
तर मग आपल्याला असं वाटतं की एक फोटो दिल्याने हा याच्या मार्गाला लागू शकतो, कारण खूप लांबून लांबून लोक आलेले असतात. मग आपल्यासाठी त्यांना इथं थांबून ठेवणं चुकीचं आहे. मग त्रास नाही देत लोक, प्रेमच देतात.
येस.
बरं, अं, पहिला तुमचा म्युझिक व्हिडिओ आणि आताचा म्युझिक व्हिडिओ किती फरक पडलाय आणि कोण कोणाला नक्की शिकवतंय या प्रोसेस दरम्यान, कोण अजूनही शिकतच आहे?
नाही, आम्ही दोघं एकमेकांना ऍडवाइस देत असतो की बनी तू इथं थोडीशी आहे ना ह्या इथून थोडंसं चांगलं दिसत आहे, असं थोडंसं.
ऍक्च्युली
ती मला सांगते की तू जे आता एक्सप्रेशन दिले ते चांगले नाही वाटले, ती स्माईल चांगले नाही वाटले, तर तू असं कर. मग असं करूनच आम्ही करतो.
ऍक्च्युली आपण ज्या फील्डमध्ये आहोत अ, त्या फील्डमध्ये मला असं वाटतं की सगळेच एकमेकांना खूप गोष्टी शिकवून जातात कळत नकळतपणे. त्याच्यामुळे प्रत्येकाची एक एक गोष्ट असते जी शिकण्यासारखी असते. अ, प्रत्येकाच्या मध्ये ती एक क्वालिटी असते. सो प्रत्येक वेळेस काय होतं की हा काही गोष्टी मला शिकवतो किंवा मी ह्याला शिकवते, तेव्हा आम्हाला असं नाही वाटत की तू काय शिकवते किंवा तू नको मला सांगू हे वगैरे. बट आम्ही ते कॅज्युअली आणि ते नाही का प्रोफेशनली घेतो की हां ठीक आहे चलो, तिच्या पीओव्हीने कदाचित काहीतरी दिसतंय, मग ह्याचा अर्थ काहीतरी चांगल्यासाठीच आहे. त्याच्यामुळे दोघंही एकमेकांना सपोर्टिव्हली गोष्टी समजावून सांगतो.
पण मी काही पण शिकताना ना, म्हणजे सगळ्यात महत्वाचं मी एकच गोष्ट लय मन लावून शिकतो, डान्स.
हां.
कारण तो मला येत नाही म्हणून मी खूप लक्ष देऊन, मला जो पण कुणी पण येऊ दे, मला तुमच्यातलं पण कोणी जरी आलं ना, मला म्हणलं ना हे असं नाही असं करायचं, मी तरी ऐकणार. कारण मला डान्स येत नाही ना, मग माझं असं वाटतं की मला जो शिकवत मी त्याचा ऐकणार.
येस.
नाही, तू जे जसं जसं करतोस ना ते प्रेक्षकांना खूप क्यूट वाटतं आणि ते आवडतं तुझ्या फॅन्सना खरं तर. अं, बरं, अं, तुमच्या रिलेशन खूप अं, खूप लॉंग आहे, खूप चालतंय सध्या रिलेशन तुमचं. अं, पण या अं, तुमचा बिझनेस सुद्धा आहे, चालवताय, रन करताय, आम्ही बघतोय. काय अपडेट द्यायला आवडतील का त्याच्याबद्दल सुद्धा?
अपडेट असे नाही, because त्या बिझनेसशी मे बी विशालचा काही संबंध नाहीये. तो फक्त बॅक सपोर्ट म्हणून माझ्या मागे कायम उभा असतो. अ, अ, आत्ताच्या जनरेशनमध्ये असं बोलता येईल की प्रत्येक मुलीला एक अ, धडपड असते की स्वतःच्या पायावरती काहीतरी करावं किंवा स्वतःच्या पायावरती उभं राहावं. त्याच्यामुळे न्यूली मेकअप आर्टिस्ट खूप सारे आहेत. मला माहिती आहे मेकअपच्या फील्डमध्ये खूप गर्दी आहे, अ, पण गर्दीमध्ये टिकून राहणं हे अ, याच्यावरती मी तरी विश्वास ठेवते आणि ते प्रत्येकाने ठेवला पाहिजे. स्वतःवरती जर तो विश्वास ठेवला तरच काहीतरी लाईफमध्ये अचीव्ह होईल. आणि अ, म्हणून मी आता जे काही करते, तुम्ही छोट्यातला छोटा, मोठ्यातला मोठा जो काही बिझनेस असेल तो प्रत्येक स्त्रीने करावा अशी माझी पर्सनली इच्छा आहे. कारण की कधीही कोणापुढे हात मागायची वेळ आपल्या कोणावरतीच येऊ नये, ही प्रामाणिक इच्छा आहे. आणि हे मी अ, फक्त मुलींनाच नाही तर मुलांना पण सांगेल. सो येस, तुम्ही पण बिझनेस करा आणि ज्याला कोणाला मेकअप आर्टिस्ट व्हायची इच्छा असेल त्यांनी नक्की तृप्ती राणे मेकओव्हरला जॉईन करा.
येस, नक्की. जाता आता काय सांगाल या गाण्याबद्दल आणि पुढच्या तुमच्या गाण्याबद्दल काय सांगाल, काही आहेत का?
पुढचं आहे आमचं गाणं, सोबतच आहे दोघांचं पण.
येस.
पण ते येईल जरा थोडंसं लेट येईल, पुढच्या महिन्यात येईल.
हम्म.
पुढच्या महिन्यात एक रिलीज आहे, पुढच्या महिन्यात एक शूट पण आहे.
<laughs>
आत्ताच सांगून ठेवतो की दोन गाणे अजून येणार आहेत आमचे, दोघांचे सेम जोडी.
Yes yes.
तर पुढच्या गाण्यामध्ये अजून खूप काहीतरी वेगळं,
वेगळं करायचा प्रयत्न केलाय.
खूप काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केलाय, ज्याच्यात माझं सगळं चेंज असन, लुक चेंज असन, आमचे अजून केमिस्ट्री चेंज असन.
हो. खूपच वेगळं आणि ड्रास्टिक वेगळं आहे.
हा बनी आता मला नाही म्हणत, सगळं सांगून टाक इथं, पुढच्या वेळेस सांगायची गरज नाही.
सगळंच टाकून टाकेल आता. हो.
आणि आता जे लुक डिझाईन करतो आम्ही ते पण त्याच्या पुढच्या गाण्यासाठी करतो, असा विषय आहे सर.
हो. येस.
तर जाऊन पटकन विन्मय म्युझिक वरती खुलेआम इश्क या गाण्याला भरभरून प्रेम द्या. गाणं जाऊन नक्की पहा. गाणं पाहिल्याच्या नंतरच कळन की खुलेआम इश्क म्हणजे काय.
हो, आणि जास्तीत जास्त रील्स करा, आम्हाला टॅग करा आणि खूप खूप भरभरून गाण्याला प्रेम द्या आणि शेअर करा.
Thank you.
Thank you.